आठवड्यातील प्रत्येक दिवस हा कोणत्या आणि कोणत्या देवाचा दिवस म्हणून ओळखला जातो. या विशिष्ट दिवशी पूजा केल्याने त्या त्या देवता लवकर प्रसन्न होतात आणि भक्ताला शुभ आशीर्वाद देतात. रविवार हा सूर्यदेवाला समर्पित दिवस आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी रविवारी करावयाचे खास उपाय आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये सूर्याची स्थिती मजबूत करण्यासाठी आणि शुभ परिणाम प्राप्त होण्यासाठी रविवारी करावयाचे काही खास उपाय ज्योतिषशास्त्रामध्ये सांगण्यात आले आहे. म्हणून रविवारी करावयाचे उपाय आता आपण पाहणार आहोत. सूर्याची कृपा मिळवण्यासाठी रविवारी सकाळी स्नान करून सूर्याला अर्घ्य द्यावे. अर्घ्य दिल्यानंतर आदित्य हृदय स्तोत्र पठण करावे. असे म्हणतात की या स्तोत्राच्या पठणामुळे अचानक आलेली संकटे सहजपणे निघून जातात. हा उपाय नियमित केल्यास व्यक्तीला अनेक समस्यांपासून, दुःखापासून मुक्ती मिळते. जर तुमच्या कुंडलीमध्ये सूर्याची स्थिती कमकुवत असेल तर रविवारी माशांना पिठाचे गोळे करून खाऊ घातल्यास त्यामुळे तुम्हाला अत्यंत शुभ असे परिणाम पाहायला मिळतात. हा उपाय फक्त रविवारी केल्यास तुम्हाला त्याचे चांगले परिणाम पाहायला मिळते.
जर व्यवसाय आणि नोकरीमध्ये प्रगती करायची असेल तर रविवारी वाहत्या पाण्यामध्ये गूळ आणि तांदूळ असलेले पाणी नदीमध्ये टाकावे. हा उपाय लाल किताबामध्ये सांगितलेला उपाय असून अतिशय प्रभावी असा उपाय आहे. हा उपाय रविवारच्या दिवशी केल्यास व्यक्तीच्या सर्व आर्थिक समस्या दूर होतात. अनेक लोकांना खास उपाय करण्यासाठी आजच्या धावपळीमध्ये वेळ मिळत नाही. अशा लोकांसाठी साधा सोपा आणि प्रभावी असा उपाय आहे. रविवारी फक्त लाल रंगाचे कपडे परिधान करावे आणि खिशामध्ये लाल रुमाल ठेवावा. असे केल्याने तुम्हाला सूर्याची स्थिती अनुकूल होऊन तुमच्या कामामध्ये येणारे अडथळे दूर होतात आणि तुम्हाला शुभ फले प्राप्त होतात. त्याचप्रमाणे वेळ मिळाल्यास रविवारच्या दिवशी शिवमंदिरामध्ये जाऊन शिवलिंगाला पाण्याने अभिषेक करा आणि महादेवाला लाल रंगाची फुले अवश्य अर्पण करा. या उपायामुळे माणसाच्या आयुष्यात येणाऱ्या समस्या निश्चितपणे दूर होतात. त्याचप्रमाणे रविवारी भिकाऱ्यांना आपल्या ऐपतीप्रमाणे काहीतरी खायला द्या. या उपायाने सुद्धा व्यक्तीचे भाग्य उदय होण्यास मदत होते.
तसेच रविवारी सायंकाळी घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला गाईच्या साजूक तुपाचा दिवा लावल्याने तुम्हाला लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. ज्योतिषशास्त्रानुसार रविवारी शिवमंदिरामध्ये भगवान शिवाला रुद्राक्ष अर्पण केल्याने सुद्धा माता लक्ष्मी प्रसन्न होऊन तुम्हाला शुभ आशीर्वाद देते. यामुळे तुमच्या आर्थिक समस्या कमी होण्यास निश्चितपणे मदत होतो. पुढील उपाय म्हणजे जर तुम्ही रविवारी कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर जाणार असाल तर कामासाठी निघण्यापूर्वी गाईला पोळी खायला द्यावी. हा उपाय रविवारी केल्याने तुम्हाला त्या कार्यामध्ये 100% यश मिळते. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये सुख आणि समृद्धी कायम राहावी यासाठी प्रत्येक रविवारी आदित्य स्तोत्र पठण करणे फायद्याचे ठरते. रविवारी कोणतेही नवीन काम सुरू करण्यापूर्वी काहीतरी गोड खाऊन पाणी प्यावे. त्यामुळे तुम्हाला निश्चितपणे त्या कामामध्ये यश मिळेल. जर तुम्हाला जीवनामध्ये प्रगती करायची असेल तर रविवारच्या दिवशी उकडलेले तांदूळ, दूध आणि त्यामध्ये थोडासा गूळ मिसळून खावा. त्याचप्रमाणे रविवारी लाल कपड्यामध्ये गहू आणि गूळ एकत्र करून त्याचे दान दिल्यास तुम्हाला तुमच्या जीवनात निश्चितपणे प्रगती होताना पाहायला मिळेल.
त्याचप्रमाणे पुढचा उपाय म्हणजे रविवारी रात्री झोपण्यापूर्वी उशाला एक ग्लास दुधाचा भरून ठेवावा. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे. नंतर हा दुधाने भरलेला ग्लास बाभळीच्या झाडाच्या मुळाशी हे दूध टाकावे. जर तुम्ही हा उपाय 7 किंवा 11 आठवडे केल्यास तुम्हाला नक्कीच त्याचे फळ मिळते आणि धनलाभसुद्धा होतो. रविवारी करायचा दुसरा एक प्रभावी उपाय म्हणजे या दिवशी 3 नवीन झाडू खरेदी करून घरी आणा. दुसऱ्या दिवशी सकाळी हे तिन्ही झाडू दुर्गा देवीच्या मंदिरात ठेवा. मात्र या ठिकाणी एक नियम पाळायला हवा की मंदिरामध्ये झाडू ठेवताना तुम्हाला कुणीही पाहता कामा नये. त्याचप्रमाणे रविवारी करायचा दुसरा एक प्रभावी उपाय म्हणजे रविवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली पिठाचा 4 मुखी दिवा लावा. हा उपाय केल्याने तुम्हाला पैशाची बचत होऊन धनलाभाच्या संधी मिळतात. त्याचप्रमाणे जर तुम्हाला सूर्याची कृपा मिळवायची असेल तर रविवारी सकाळी स्नान केल्याबरोबर उगवत्या सूर्याला जल अर्पण करा. मात्र सूर्याला अर्घ्य देताना हे लक्षात ठेवा की सूर्याला अर्घ्य देताना पाणी नेहमी तांब्याच्या कलशातच अर्पण करा. या पाण्यामध्ये लाल फुले, कुंकू, अक्षता आणि त्यानंतर साखरेची मिठाई रविवारच्या दिवशी सूर्याला अर्पण केल्यास अत्यंत फायदा होतो.
त्याचप्रमाणे रविवारी तुम्हाला करावयाचा अजून एक महत्त्वाचा उपाय म्हणजे रविवारी वडाच्या झाडाचे खाली पडलेले पान आणा. झाडावरील पान तोडू नका. हे पान ताज्या आणि स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्या आणि या पानावर तुमच्या मनातील इच्छा लिहा. तुमची इच्छा लिहून झाल्यावर या पानाला हळद आणि कुंकू वाहून त्याचे मनोभावे दर्शन घ्या. त्यानंतर हे पान जवळच्या वाहत्या पाण्यात किंवा नदीवर जाऊन ते नदीमध्ये सोडून द्या. हे पान नदीच्या प्रवाहात सोडल्यानंतर त्या पानाकडे मागे वळून पाहू नका. हा उपाय रविवारच्या दिवशी केल्यास निश्चितपणे तुमच्या मनातील इच्छा 100% पूर्ण होऊ शकते.